जे विद्यार्थी कॉन्व्हेंटमध्ये शिकलेले आहेत तर त्यांना मराठी वाचता येते, बोलता येते, पण लिहायला प्रॉब्लेम येतो आणि काही शब्द कळत नाही.
उत्सुक आहे.
ह्या अशा गोष्टी रोज आपल्या समोर येतात. म्हणजे जर एखादा कॉन्व्हेंट मधला आपल्याच घरातलं कोणी किंवा शेजारचं किंवा लहान मुलगा असेल, लहान म्हणजे 5वी 6वीला, जर आपण त्याला सांगितलं की 83 रुपये, तर म्हणतो मग मी 83 म्हणजे किती ग? तर की सांगावं लागतं की 83, बरोबर आहे.
<laughs> 83. <laughs>
तर हे फार थोडं हृदयात थोडं म्हणजे त्रास होतो. एक छोटीशी गोष्ट सांगतो. मी एका दुकानात मित्राच्या इथं बसलेलो होतो सहज, तसं ज्वेलरीचं मोठं शोरूम आहे आणि त्या ठिकाणी बसलेलो असताना समोरून एक जोडपं चालत आलं, एकदम छान, त्यांच्यासोबत अशी छोटीशी गोंडस अशी मुलगी होती आणि ते दोघं आमच्याशी शुद्ध शुद्ध म्हणण्यापेक्षा की ते दोघं आमच्याशी एकदम छान मराठीत बोलतायत. आणि मी एक ऑब्झर्व केलं, म्हणजे निरीक्षण केलं, मुद्दाम मराठी शब्द घेतो, की निरीक्षण केलं की ते दोघं आपसात मराठी बोलतायत, पण त्या मुलीशी बोलताना ते इंग्रजीतून बोलतायत.
हं, हं.
मला ते कुठंतरी खटकलं. मग मुद्दामून मी त्या मुलीशी मराठीतून बोललो, काय रे बाळा, काय नाव तुझं, कुठल्या क्लासला आहेस? ते म्हणले सर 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 नाही नाही, ऍक्च्युली तिला फक्त इंग्रजी कळते. तर म्हटलं असं का? तर म्हणले नाही, आम्ही फक्त तिच्याशी इंग्रजीतूनच बोलतो, तिला तिची इंग्रजी. म्हटलं हे कुठंतरी गडबड होते.
गडबड होते.
तर ह्या गोष्टी कुठेतरी त्रासदायक आहेत. आणि वर्गातल्या गोष्टी कशा असतात, तर वर्गात सगळ्याच प्रकारचे विद्यार्थी असतात, म्हणजे अक्षरशः झेडपीतल्या विद्यार्थ्यापासून तर कॉन्व्हेंटच्या विद्यार्थ्यांपर्यंत. पण एखाद्या वेळेस विद्यार्थी त्यांची समस्या सांगत नाही, ते आम्हाला जाणून घ्यावी लागते म्हणजे फिरताना. पण एखाद्या वेळेस कसं असतं, 400-500 विद्यार्थी असतील तर त्यावेळेस त्या गोष्टी शक्य होत नाही. मग त्यावेळेस विद्यार्थ्याची मॅच्युरिटी तिथं कामात येते, तो आम्हाला एक तर पर्सनल भेटतो किंवा मग वर्गात हात वर करून ते क्वेश्चन विचारतात. आत्ता फार काही त्रास नाहीये, पण भविष्यात हा त्रास वाढणार आहे.
हं, हं.
कारण हे जे कॉन्व्हेंट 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 जे होत आहे, इंग्रजी इंग्रजी इंग्रजी, तर तो फार जास्त त्रास होतोय. कारण की आपण जर बघितलं जुने मराठी चित्रपट, त्याच्यात फार सुंदर मराठी आणि इंग्रजीचा एखादा क्वचित शब्द वापरला जायचा, पण आज क्वचित मराठी आहे.
हं, हं. आणि इंग्रजीचा शब्द हा विनोद म्हणून वापरला जायचा.
विनोद म्हणून, हा विनोद म्हणून वापरला जायचा, पण आता तो सहज वापरला जातो. म्हणजे आजच्या मराठी चित्रपट, मी अनेक असे चित्रपट आहेत किंवा वेब सिरीज आहेत की त्यात जेवढी मराठी वापरली आहे तेवढी इंग्रजी पण वापरली जाते.
हं, हं. दुसरा एक मुद्दा आता मला तुम्हाला थोडंसं आता थोडंसं मराठी भाषा जी आपण मातृभाषा म्हणतोय, पण ह्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला, तर त्या संबंधी तुमचं काय?
हा हा ते दोघं मुद्दे बघा वेगळे आहेत. अभिजात भाषा हा मुद्दा मी थोडा नंतर मांडतो. अगोदर जे तुम्ही सांगितलं की शाळेमधल्या ज्या काही गोष्टी आहेत, आपल्याला वाटतं की आपलं मूल, पण हा मराठी भाषेकडे बघण्याचा त्यांचा जो दृष्टिकोन आहे त्या ठिकाणी अडचण होते की मराठी म्हणजे काय, तर मराठी फक्त आपली बोलली जाणारी भाषा आहे, ही का रोजगार देते का?
हं, हं. हां.
मला असं वाटतं, मी आता परत ते रिपीट करतोय की माझं सर्व काही माझ्या माय माऊली मराठीमुळे आहे. माझ्या मराठीमुळेच मी या ठिकाणी तुम्ही मला बोलवलेलं आहे आणि मी वेल सेटल आहे फक्त आणि फक्त माझ्या मराठीमुळे.
हां, हां. मराठी म्हणून. Yes, yes.
तर हा मुद्दा आहे. आणि आपण सांगतो की इंग्रजी इंग्रजी मराठी, तर ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या कुठेतरी आपण मराठीकडे बघण्याचा दृष्टिकोन टाळला पाहिजे. म्हणजे आपण आज जो तुम्ही सांगितलं की हा जो वाद चालला आहे किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत की मराठीत बोललं पाहिजे, तुम्ही तुमच्या मुलाला मराठी शाळेत टाकणार आहेत का हो? किती नेते आज जे काही लोक आहेत, अनेक राजकीय पक्ष बघा, मी राजकीय बोलायचं नाही असं ठरवलं, पण लक्षात घ्या, राजकीय लोक जे आज चाललंय की मराठी सक्ती, हा जो सक्ती हा जो शब्द ते सक्तीने वापरतायत, तर त्यामागे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत.
सक्ती. हां.
हे एका सामान्य व्यक्तीला ते कळायला पाहिजे की खरोखर त्यांना मराठीबद्दल एवढा तळमळा असता तर ठीक आहे, बॉम्बेचं मुंबई झालं हे खरोखर फार आनंदाची गोष्ट आहे, कारण की मुंब्रा देवीच्या नावावर मुंबई बसली.
हां, हां. हां, हां. हं, हं.
परंतु आपले नातू ज्या शाळेत शिकले त्या शाळेचं नाव बॉम्बे.
हं, हं. हां, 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 हां.
<laughs> तर हे थोडं ते बदलवू नाही शकलो आपण.
आणि बऱ्याचशा
बरं ठीक आहे, राजकारणात जात नाही, पण लक्षात घ्या का आपण राजकीय नेत्यांवर का नाही बोलावं? मी रील बघतोय तर मला राजकीय नेत्याचा ऍड येते रील, मी वर्तमान पेपर वाचतोय रोज तर मला त्यांचे फोटो येत आहेत वाढदिवसाचे, त्यांच्या पक्षाचा प्रचार होतोय, टीव्हीवर त्यांचा प्रचार होतोय, त्यांच्या घरी पॉम्पलेट, म्हणजे राजकीय लोक माझ्या घरापर्यंत त्यांचा प्रचार करतायत, ते माझ्याकडे मत मागतायत, म्हणून त्यांच्याविषयी बोलणं, मग ते टीका असो किंवा समर्थन असो, हे प्रत्येक नागरिकाचं मी कर्तव्य म्हणतो की का नाही बोलावं राजकारणी, लोकशाहीत तो अधिकार आहे.
ॲड येते, ॲड. हां. आणि लोकशाहीत तो अधिकारी आहे.
जर बघा, मी माझा देश, माझं राज्य जर एखाद्या राजकीय पक्षाच्या हातात देतोय, नेत्याच्या हातात देतोय, तर निश्चितच मला तो अधिकार आहे बोलण्याचा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे.
बरोबर, बरोबर.
परंतु एक अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपण भाषा सांभाळली पाहिजे, हा त्याचा मुद्दा आहे.
बस.